नमस्कार, चला तर मी कल्पना आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. उन्हाळा स्पेशल आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये घाई गडबडीने बनवलेला आहे. चला तर ह्या ठिकाणी एक बाउल इतके आपण तांदूळ घेतलेले आहेत. कुठलेही तांदूळ घ्या, चालतात. छोट्या वाटीने मसूर डाळ घेतलेली आहे, त्याच वाटीने चना डाळ घेतलेली आहे, मुगाची डाळ घ्यायची, उडीद डाळ घेतलेली आहे. आपण इतक्या डाळी घेतलेल्या आहेत आणि तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ करून घेतलेले आहे, तरी वरी पावडर असते, त्यामुळे 2 वेळेस आपल्याला स्वच्छ आता पाणी टाकून व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. अगदी छान भन्नाट नाश्ता. जेव्हा आपल्याला सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवण्यासाठी काहीतरी वेगळं, रोज तेच तेच खाऊन बोर झाला असाल तर नक्की ट्राय करून पहा. पाणी टाकून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी एक वेळेस धुवून झालं की आपण दुसरं पाणी टाकून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून. आता आपल्याला हे 4 ते 5 ताससाठी आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे. 5 तास झालेले आहेत, मस्त डाळ भिजलेली आहे आणि मस्त फुगलेली आहे डाळ आणि तांदूळ आपले. आता स्वच्छ आपण हे पाणी जे आहे ते पाणी काढून घेऊन स्वच्छ धुवून घेणार आहोत. ह्या ठिकाणी धुवून झालेलं आहे. आता मिक्सरचं भांडं घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे 2 स्टेपमध्ये आपण इतके जे तांदूळ आहेत ते काढून घेणार आहोत. अगदी बारीक काढायचे आपल्याला, मोठं मोठं दरदरीत ठेवायचं नाही. जितकं छान आपण बारीक काढलं तितके आपला जो पदार्थ बनवत आहोत ते अगदी मस्त होतो आणि फुगतो टम आणि छान टेस्ट पण छान येते. ह्या ठिकाणी पाहू शकता, थोडंसं असं काढून घेतलं की थोडंसं पाणी टाकून काढून घ्यायचं. सुरुवातीला पाणी न टाकता काढायचं आणि जर थोडं दरदरीत झालं की त्यामध्ये पाणी टाकून आपण छान अशी ग्राइंड पेस्ट बनवून घेतलेली आहे. याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी ह्या पद्धतीनेच आपल्याला ठेवायचं आहे. अगदी मोठं ठेवायचं नाही, मध्ये जर मोठं ठेवलं तर ते कचकच लागतं खाते वेळेस, त्यामुळे आपल्याला अगदी एकसारखं असंच पीठ तयार करायचं आहे. तर पूर्ण पीठ ह्या पद्धतीने आपलं काढून झालेलं आहे. एक 4 ते 5 तासासाठी आपल्याला हे पीठसुद्धा असंच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अगदी परफेक्ट आपलं हे कन्सिस्टन्सी पिठाची तयार झालेली आहे. आता हे पीठ आपण झाकून ठेवलेलं पाहायचं आपल्याला. 5 तास झालेले आहेत, मस्त फॉर्मेट झालेला आहे, अगदी छान फुगलेलं आहे पीठ. पाहू शकता अगदी जाळी पडलेली आहे आणि हलकं आपलं हे पीठ बनवून तयार झाले. उडीद आणि तांदूळाचे तर नेहमीच आपण आप्पे बनवतो, पण आज आपल्याला वेगळे मिक्स डाळीचे आप्पे बनवायचे आहे. हेल्दी पण नाश्ता आहे आणि वेगळा पण आहे. अगदी जास्त मेहनत लागत नाही. एकदा भिजू घातलं, मिक्सरला पीठ तयार करून ठेवलं की पटापट आपला हा नाश्ता बनवून तयार होतं. अगदी सर्वांनाच घरातल्यांना आवडतो, सर्वजण आवडीने खातील आणि पोटभर खातील, नंतर जेवणाची पण गरज पडणार नाही. इतका भन्नाट हा नाश्ता होतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. पीठ अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. थोडंसं आपण ह्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ हे आपल्या चवीनुसार कमी जास्त टाकू शकता. मीठ टाकून आपल्याला फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळं हलकं होतं, त्यामुळे आपल्या ह्या एकाच डायरेक्शननं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण आणखीन एक कढई ठेवलेली आहे गॅसवरती. 2 चमचे तेल टाकून जिरे टाकून घेतलेले. जिरे तडतडले की त्यामध्ये हिरवी मिरची कट करून घेतली ती टाकून द्यायची आणि कांदा कट करून घेतलेला आहे तो टाकून दिलेला आहे. अगदी जास्त आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचं नाही. थोडंसं गरम झाला कांदा की आपण गॅस बंद करणार आहोत.
आता व्यवस्थित आपला कांदा तळून झालेला आहे, गॅस बंद केलेला आहे. आता जे पीठ तयार केले त्या पिठामध्ये ही फोडणी आपल्याला टाकून द्यायचं आहे, त्यामुळे चव पण खूप छान येते आणि आपले आप्पे जे बनवणार आहोत ते अगदी टम फुगतात, अगदी जाळीदार होतात. त्यामुळे आपण ही फोडणी टाकून घेतलेली आहे. अगदी साऊथ स्टाईल हे आप्पे आहे. मीडियम ठेवून गॅसवरती आप्पे पात्र ठेवलेलं आहे. थोडं थोडं आपण ब्रशच्या साहाय्याने तेल टाकून घेणार आहोत. तेल लावल्यामुळे चिकटणार नाहीत. अगदी छान आपला पॅन गरम झालेला आहे. गॅस मीडियम ठेवलेले आहे. अगदी वेगळे बनवत आहोत, त्यामुळे ह्या ठिकाणी आपण जिरे टाकलेले आहेत. जिरे टाकून झालं की त्यामध्ये आपल्याला थोडे थोडे करून तीळ टाकून घ्यायचे आणि तीळ टाकल्यानंतर आपला गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे. गॅस जर फुल ठेवलं तर ते तापून तीळ आणि जिरे हे उडण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि जे बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे आप्याचं ते टाकून द्यायचं आहे. अगदी नेहमीपेक्षा वेगळे दिसताच मसालेदार आप्पे आपले हे बनवून तयार होतात आणि टेस्ट पण खूप छान येते. अगदी तीळ आणि जिरे आपले हे क्रंची लागतात, खाते वेळेस खूप कुरकुरीत होतात, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. मुलांना तर खूपच आवडतील. नेहमी आपण तेच तेच आप्पे करतो, पण थोडेसे वेगळे म्हणून आपण ह्या ठिकाणी जिरे आणि तीळ टाकलेले आहेत आणि दिसताच दिसायला पण खूप सुंदर दिसतात आणि खाण्यासाठी टेस्ट पण खूप छान येते. आता एका साईडला व्यवस्थित आपले हे आप्पे बनवून तयार झाले, दुसरी साईड आपल्याला असंच बनवून घ्यायचं आहे. गॅस आपण मीडियमच ठेवला, गॅस फुल करायचा नाही. जेव्हा आपण पॅन गरम करून घेतो तेव्हाच गॅस फुल ठेवलेला, नंतर आपल्याला गॅस अगदी मीडियम ठेवून आपल्याला आप्पे बनवून घ्यायचं आहे, जे की आतपर्यंत छान जाळीदार आणि मऊसर होतील. ताट लावून घेत आहोत. त्यामध्ये चटणी बनवून घेतलेली आहे. मी अगदी साऊथ स्टाईल ह्या ठिकाणी शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. चटणी कसं बनवायचं हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ह्या ठिकाणी हॉटेल स्टाईल आपण सांबार बनवून घेतलेलं आहे, अगदी प्युरी टाईप. बिलकुल तुम्हाला यात मसाले किंवा कुठल्याही भाज्या दिसणार नाहीत. अगदी छान आपण वाफवून ही भाज्या आपण सांबार तयार करून घेतलेला आहे. हिरवी मिरचीची पुदिन्याची चटणी बनवून घेतलेली आहे. सोबत मसाला लसण आणि कांद्याचा आपण मसाला बनवून घेतलेला आहे. तुम्हाला जर हे सर्व नक्की कमेंट करून सांगा, तुम्हाला कुठली रेसिपी पाहायची आहे नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. ह्या ठिकाणी आप्पे आपले एकदम कुरकुरीत क्रंची आणि मधून मऊसर असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. ह्या ठिकाणी मी इडली पण बनवून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही इडली कसं बनवायचं पाहायचं असेल तर तेही नक्की कमेंटमध्ये सांगा, नक्की दाखवले जाईल. आप्पे आणि इडलीचं आपलं साऊथ स्टाईल आपलं ताट तयार झालेलं आहे. अगदी साऊथ स्टाईल आपण ह्या ठिकाणी ब्रेकफास्ट बनवलेला आहे. अगदी वरून थोडासा मसाला टाकून चटकदार बनवलेला आहे. खाण्यासाठी आपलं आप्प्याचं आणि इडलीचं ताट तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.